CNS hospital जवळील माउली लँडमार्क यांच्या 54 मीटर रोड टच तुळजाई लॅन्डमार्क या ओपन प्लॉट प्रोजेक्टचं थाटात उद्घाटन झालं.
माउली लँडमार्क यांच्या तुळजाई लॅन्डमार्क या नवीन ओपन प्लॉट प्रोजेक्टचं उद्घाटन इच्छा भगवंताची ग्रुपचे संस्थापक लक्ष्मण मामा जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते किसन जाधव, अनिल जाधव, सिद्धू वाकसे, माऊली लँडमार्कचे सर्वेसर्वा माऊली झांबरे, मल्लिकार्जुन खेड, दीपक झांबरे, माऊली लँडमार्कचे सर्व कर्मचारी आणि इच्छा भगवंताची मित्रपरिवार उपस्थित होता. दरम्यान हा प्रोजेक्ट सर्व सोयींनी युक्त असून CNS हॉस्पिटलजवळ 54 मीटर रस्त्यालगत हा प्रोजेक्ट आहे. उद्घाटन होताच 6 प्लॉटचं बुकिंग झालं असून इच्छुकांनी प्लॉट खरेदी करावी असं आवाहन माऊली झांबरे यांनी केलं.
आज सर्वांना सोलापूरकरांना एक आनंदाची बातमी आहे की आज सोलापूरमध्ये 54 मीटर जो बायपास आहे CNS हॉस्पिटलचा देगा रोडचा, तिथं आज आम्ही भव्य प्रोजेक्ट ओपन केला आहे. 8 एकरमध्ये ही स्कीम आहे आमची. 88 प्लॉटचा हा प्रोजेक्ट आहे. त्यामध्ये 1200पासून ते 3000 स्क्वेअर फूटचे ओपन प्लॉट आहेत. आणि यामध्ये आम्ही काम करत असताना आम्ही हे जॉईंट व्हेंचरमध्ये काम करतो आहे. इच्छा भगवंताची किसन जाधव मालक आणि अनिल जाधव मालक यांची ही जमीन होती, त्यामध्ये आम्ही डेव्हलपमेंटला घेतलेली आहे. त्यामध्ये आज ओपनिंग जे झालेली आहे आमची, यामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स आज आम्हाला मिळालेला आहे. आता फ्युचरमध्ये जे आपली अक्षयतृतीया आहे, अक्षयतृतीयेच्या शुभ मुहूर्तावर लोकांनी इथे येऊन प्लॉट बुकिंग करावी. आणि आज ओपनिंगच्या दिवशी आमचे जवळपास एक 6 प्लॉट तर बुकिंगचे आम्हाला आज मिळाले आहेत. त्यामुळे सर्व सोलापूरकरांचे व आमचे जे कस्टमर बुकिंग केले त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि तुळजाई लँडमार्कचं सांगण्यासारखं वेगळेपण म्हणजे इथं आम्ही कॉन्क्रीटचे रोड दिलेले आहेत. जवळपास आम्ही 3 फूट एक्सकॅव्हेशन करून मुरुम भराई करून त्यामध्ये GSB करून वर कॉन्क्रीटचा लेअर घेतलेला आहे. तसंच MSCB underground double line टाकलेली आहे, स्ट्रीट लाईट आहे, तसंच वॉटर लाईनची पण लाईन सेपरेट केलेली आहे. वॉटर लाईन पण दोन्ही बाजूने टाकलेली आहे, जेणेकरून की उद्या फ्युचरमध्ये रोड आपले क्रॅक करून नये कस्टमर, ते काळजी घेतलेली आहे.
माजी नगरसेवक किसन जाधव यांनी या प्रोजेक्टला शुभेच्छा दिल्या.
आज CNS हॉस्पिटलच्या मागच्या परिसरामध्ये 54 मीटर रस्त्यालगत सलगुरवाडी हद्दीमध्ये या ठिकाणी तुळजाई लँडमार्क व माउली लँडमार्क आमचे प्रोप्रायटर माऊली झांबरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्लॉट डेव्हलपिंगचं काम आजपासून शुभारंभ झालं आहे. आणि या शुभारंभ प्रसंगी या कार्यक्रमाचा शुभारंभ आमचे पिताश्री श्री लक्ष्मण मामा जाधव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शुभारंभ झाला. आणि याचं सर्व व्यवस्थापन हे माऊली लँडमार्कच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळं ते त्या क्षेत्रात त्यांचं नावलौकिक चांगलं आहे. आमचाही त्यांच्यावर पूर्णतः विश्वास आहे. आणि माऊली लँडमार्कचं काम सोलापूर शहरामध्येच नव्हे तर जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने गाजलेलं आहे. तुळजाई लँडमार्क आणि माऊली लँडमार्क निश्चितपणाने या क्षेत्रात चांगली कामगिरी करतील आणि या कामासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो.